पिंजरा आणून फायनली बर्ड्सला शिफ्ट केलं, त्यांच्या नवीन घरी आणलंय.
हा. नाही, मी ट्रॅक्टरवाला ये.
सर्व बघणाऱ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. चिऱ्या दगडावर गुरु करतात आहे, तर गुरु करायला काय आणि कसं करतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. काय करणार म्हणजे हे अशी एक फंटी घेतात, जी ॲल्युमिनियमची प्लेट आहे ती ठेवतात आणि एका स्केलनी ते ओढून घेतात. हे अशा प्रकारे काय गुरु पॉईंट करतात ते, त्याने आणखीन घराला शोभा येते आणि हे चिऱ्या दगडावर खरंच खूप सुंदर दिसतं. तुम्ही हा व्हिडिओ बघा, हे कशा पद्धतीने करतात. हे खूप व्यवस्थित आणि खूप लक्ष ठेवून करायचं काम आहे. एकदम व्यवस्थित म्हणजे छानच करतात, बरोबर लाईन व्यवस्थित आली पाहिजे या दृष्टीने ते करतात. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा कसा वाटला. आणि थोडासा फेरफटका मारणार आहे, आजूबाजूचं वातावरण बघायचं आहे. उन्हाळा तर आहे पण चालतंय आता. आता पण पस्तीस टेम्परेचर आहे इकडे, पण हवा खूप असल्यामुळे एवढं काही जाणवत नाही. थोडा वेळ घरात बसायचं. आणि कोंबड्या आणल्या आहे, तो मी व्हिडिओ टाकलेलाच. कोंबड्यांना पण आतमध्ये ठेवलेलं आहे त्यांच्या नवीन घरात आणून, त्यांना वाढवायचं आहे. आता मला वाटतं जेव्हा जाईल तेव्हा मोठ्या झालेल्या असतील. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा वाटला, नक्की आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. आणि काही वाटत असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मी नक्की सुधारणा करेल. Thanks for watching. अशीच सोबत राहू दे आपली. गुरु पॉइंटिंग केलेलं आहे.
अबे फुलाए ना भाई आए नहीं कहूँ लगावे कबे जुगाड़ो नहीं ना।
कल फिनिशिंग मार देंगे तो वीडियो बनाते हैं।
अच्छा, कल करे.
वो वहाँ लेकर गया कहीं। क्या? वो कुत्ता गुड़ खा रहा है।
ए, वो बुला रहा है यमुना अंदर.
वो कुत्ता गुड़ खा रहा है, गुड़।
ए जी, लेके गया गुड़. ए हट,
मम्मी, you you.
भाग गया, अभी नहीं मिलेगा, जाऊ दे आता.
काय खाऊ कोठी जाणार त्याची?
फरसाण आहे का ते पण गेलं का बघ. तो आतमध्येच ठेवायला पाहिजे होतं. लेके गया, लेके गया. लिया ना, मगर फायदा नहीं है, झगड़ नहीं सकते उससे. <laughs> वो क्या, लिया है तो लिया, कोई आदमी लेके जाता तो एक थप्पड़ लगा के देंगे <laughs> उसको, क्या कितना भी मारो. हे भाई, मस्त वाटता. हे गुरु बघ ना, किती भारी वाटतात. हे बघ.
लाइट नहीं है सर.
हे बघ, गुरु बघ ना.
लाइट नहीं है.
जनरेटर पे चालू करो ना. हो गया, पूरा हो गया ये कंप्लीट. मस्त, म- अच्छा दिख रहा है एकदम.
ये नीचे का बचा हुआ है, ये पालिश मारना है बस.
हाँ.
जाओ अंदर से जाओ, खिड़की पर से यहाँ तब नहीं काम।
दो दिन बाद आना मैम, पूरा मिलेगा एकदम ओके।
ओके एकदम.
हाँ, दो दिन बाद वीडियो बनाना।
नहीं
हम्म
सरिया और जाग मांगत रहन उधर का उधर बांध।
कहाँ बांध दी? चला तो गा ले बांध जाओ, जाओ चढ़ाओ जहाँ दो जगह बंद है ना, जहाँ जो उन्हें मजबूत टनाटन
टनाटन. अळूची रोपं आहे ही.
रस्सी भाई कैसे और फेंक दे है। आओ।
मिरच्या नाही आल्या ना अजून?
ना
हा झालाय की बारीक आहे?
कुठं?
तोडू चालेल का?
हा चालेल.
कोण आहे?
पैसे नारळ.
भारी. जा ना सागर, तू जेसीबी वाल्यांना सांगून ये ना. अरे ते पक्ष्यांची पिंजरा आण बाहेर, ते ओरडतात आहे बघ, कोण नाही दिसत आहे.
मी काकड्या घे त्यांना, काकड्या दे
कोणाला?
त्यांना.
आम्ही आंबा देतो तिला नाही चालला आंबा.
काकड्या चांगल्या आहे रे. ते बाहेर टाक त्यांना, घे काकड्या दे खायला.
त्याला कापून गेला.
गवार आहे तिकडे पण, गावठी गवार आहे वाटतं. हा मग दे, उद्या मी भाजी करेल. सागर, गवत आलंय का तिकडे? कसं चांगलं ग्रास आहे नारळाच्या इथे.